तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि इथे मी आणि ज्ञानेशने आम्ही दोघांनीही दिवाबत्ती करून घेतलेली आहे आणि गणपती बाप्पांसमोर छान मस्त सकाळ संध्याकाळ दिवा लावल्याने खूप छान म्हणजे ना एक प्रकारचं समाधान भेटतं मिळतं आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. तर इथे मी तुळशीजवळसुद्धा दिवा लावते. रोज सकाळ संध्याकाळ मी दिवा लावते. याच्याने काय होतं, आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदते आणि घर प्रसन्न राहतं. तर तुम्ही इथे बघू शकतात की संध्याकाळची वेळ आहे आणि मी माझा आज पूर्ण दिवस बाहेरची कामं करण्यातच गेला. मी संध्याकाळी साडेपाच वाजता घरी आले. घरी आल्यानंतर संध्याकाळी जेवण काय करायचं याचं मी प्रिपरेशन अजिबात केलं नव्हतं. तर करायचं काय याचा मोठ म्हणजे हा विचार करून म्हणजे हाच विचार करत होते की अरे करायचं काय. तर पटकन लक्षात आलं, अरे खूप दिवस झाले आपण उपमा नाही केला आहे, तर आज आपण उपमा करूया. तर आज मी उपमा करणार आहे. खूप भूक लागलेली आहे, मी बाहेर काहीही खाल्लं नव्हतं. तर चला आपण आज उपमा करूया. तर इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे दोन चमचे आणि छान मस्त ही चण्याची डाळ धुवून घ्यायची आहे आणि धुवून त्यामध्ये पाणी ॲड करून अर्धा तास ही डाळ छान मस्त पाण्यात आपल्याला भिजत ठेवायची आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की इथे तुम्हाला उपम्यामध्ये चण्याची डाळ जास्त हवी असेल तर तुम्ही त्यानुसार डाळ घेऊ शकतात. तर इथे आपल्याला आलं लसूण मिरची पेस्ट तयार करायची आहे. आता माझ्याकडे तिखट मिरची नव्हती म्हणून मी इथे भजीची मिरची घेतलेली आहे. तर आलं लसूण मिरची आणि कढीपत्ता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि पेस्ट करताना थोडंसं पाणी ॲड करा, जेणेकरून ही जी पेस्ट आहे ना खूप छान मस्त म्हणजे अशी फाईन ग्रँड होते. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे अशा पद्धतीने आपली ही आलं लसूण मिरची पेस्ट तयार झालेली आहे. तर इथे मी जाड रवा घेतलेला आहे उपमा करण्यासाठी. आणि एक गोष्ट आवर्जून सांगेल की जर तुम्ही उपमा किंवा गोडाचा शिरा करत असाल तर जाड रव्याचा वापर करा, कारण काय होतं माहिती आहे का, जेव्हाही आपण उपमा किंवा गोडाचा शिरा करतो ना तो ह्या जाड रव्यामुळे खूप छान मस्त असा होतो. तर इथे मी एक वाटी भरून मी ते रवा घेतलेला आहे. फ्राय पॅनमध्ये मंद गॅसवरती दहा मिनटं आपल्याला छान मस्त हा रवा भाजून घ्यायचा आहे आणि दहा मिनटं मंद गॅसवरती हा रवा भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून झाल्यानंतर तो थंड करून घ्यायचा आहे. त्याच फ्राय पॅनमध्ये इथे आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. जर तुम्हाला तूप ॲड करायचं तर तुम्ही तूपसुद्धा ॲड करू शकतात, पण उपमा हा शक्यतो तेलामध्ये केला जातो.
तर यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. आलं लसूण मिरची पेस्ट ॲड करायची आहे आणि ते मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. मिठामुळे कांदा लवकर शिजतो. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता एका साईडला मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. हे पाणी छान मस्त उकळवून घ्यायचं आहे. बा त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. त्याचबरोबर फ्रोझन वाटाणे ॲड करायचे आहेत. त्याचबरोबर इथे मी ही चण्याची डाळ आपण अर्ध्या तासापूर्वी आपण भिजत ठेवली होती तीसुद्धा ॲड करायची आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून पाच मिनटं वाफ द्यायची आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते की आपण restaurant style उपमा करतो आहे. हा उपमा एवढा टेस्टी लागतो ना, अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, खूप छान मस्त असा लागतो. आणि ते मी आलं लसूण मिरची पेस्ट ॲड केलेली आहे. तुम्ही मिरचीसुद्धा मिरची एकदम बारीक कट करूनसुद्धा तुम्ही ॲड करू शकतात. आता भाजलेला रवा ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि उपम्यामध्ये मिठाचं प्रमाण कसं ओळखावं, तर आता हा जो रवा आहे, जो आपण यामध्ये फ्राय पॅनमध्ये रवा ॲड केला तो व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता हा जो रवा आहे ना, हाच रवा आपला टेस्ट करून बघायचा आहे. जर या रव्यामध्ये मीठ असेल तर समजायचं आपल्या उपम्यामध्ये व्यवस्थित मीठ असेल. तर या हा रवा तुम्ही आधी च म्हणजे चाखून बघा आणि मग त्यानुसार मीठ कमी जास्त कसं ते तुम्ही ओळखू शकतात. आता उकळलेला छान मस्त असा हा जो पाणी आहे तर तो पाणी आपल्याला ॲड करायचा आहे आणि छान रवा बुडेपर्यंत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी दोन ते तीन मिनटं किंवा फार फार तर चार मिनटं फक्त आपल्याला झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. आणि चार मिनटानंतर लगेचच आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. कारण हा रवा, कारण आपण यामध्ये उकळता पाणी ॲड केलेला असतो, त्यामुळे रवा लवकरच शिजतो, जास्त वेळ लागत नाही. अगदी दोन ते तीन किंवा चार, जास्तीत जास्त चार मिनटं, चार मिनटामध्ये हा रवा छान मस्त शिजतो. तर आता आपल्याला आपला इथे उपमा तयार झालेला आहे. हा उपमा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड करून व्यवस्थित सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि छान मस्त हा जो उपमा आहे थंड होऊन द्यायचा आहे. आणि हा उपमा थंड झाला ना, म्हणजे साधारणपणे सात ते आठ मिनटं थंड होऊन द्यायचा आहे. आणि थंड झाल्यानंतर हा उपमा छान मस्त असा मोकळा होतो आणि खूप छान टेस्टी असा लागतो.
आता उपमा तर झालेलाच आहे, पण या उपम्याबरोबर छान मस्त मला आज मसाला कॉफी करून घ्यायची आहे मला. कारण तुम्ही कधी केले का हो मसाला कॉफी? तर ही मसाला कॉफी अमेझिंग लागते. आता उपमा केला पण उपम्याबरोबर काहीतरी हवंच ना, तर म्हणून ठरवलं की चला आता आपण मसाला कॉफी करूया. तर इथे मी एक ग्लास भरून दूध घेतलेला आहे आणि पाव ग्लास मी पाणी ॲड केलेलं आहे. तर मी दोन ग्लास कॉफी करणार आहे, त्यानुसार मी हे प्रमाण घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला साखर ॲड करायची आहे आणि तुम्हाला कॉफीमध्ये साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकतात, कमी गोड जास्त गोड. मला कॉफी ही खूप कमी गोड लागते म्हणून मी कमी साखर ॲड केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा भरून कॉफी ॲड करायची आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण कॉफीसाठी मसाला तयार करतो. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी अगदी सहा वेलदोडे घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी जायफळ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला एक या खलबत्त्यामध्ये छान मस्त कुटून कुटून घ्यायचं आहे आणि याचा असा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आणि हा जो मसाला आहे हा आपल्याला कॉफीमध्ये टाकायचा आहे आणि कॉफीमध्ये टाकल्यानंतर छान मस्त कॉफी आपल्याला उकळवून घ्यायची आहे, बॉईल करून घ्यायची आहे. आणि एकच सांगेल की उकळवताना खूप काळजी घ्या, कारण कसं माहिती आहे का, कधी कधी चहा असू द्या किंवा कॉफी असू द्या, आपण जेव्हा गॅस मोठा करतो, मोठा बारीक करतो तेव्हा कॉफी ओतू जाण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो मंद गॅसवरतीच आपल्याला हे सगळं बॉईल करून करून घ्यायचं आहे. अगदी पाच ते सात मिनटं तुम्ही छान मस्त ही कॉफी उकळवून घ्या, कारण आपण जो मसाला ॲड केला केला होता तो तो सगळा फ्लेवर पूर्ण कॉफीमध्ये मिक्स झाला पाहिजे. तर इथे मी प्लेट घेतलेली आहे. आता आपल्याला हा जो उपमा आहे तो सेट करून घ्यायचा आहे, म्हणून मी इथे एक वाटी घेतलेली आहे घेतलेली आहे. त्या वाटीमध्ये उपमा ट्रान्सफर करून घेतलेला आहे आणि त्या वाटीवरती आपल्याला प्लेट उपडी घालायची आहे. त्यानंतर ती प्लेट सरळ करायची आहे आणि वरची जी वाटी आहे ती काढून घ्यायची आहे. तर इथे अशा पद्धतीने आपला उपमा छान मस्त आपण सेट करून घेतलेला आहे. आता इथे माझ्याकडे लसूण चिवडा आहे. मला लसूण चिवडा खूप आवडतो, मला आणि ज्ञानेशला. आता ज्ञानेश कोण तर माझा मुलगा. तर इथून वरतून आपल्याला छान मस्त म्हणजे या उपम्यावरती आपल्याला छान मस्त हा लसूण चिवडा ॲड करायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक शेव असेल तुम्ही बारीक शेवसुद्धा ॲड करू शकतात, पण या उपम्याबरोबर तुम्ही ना लसूण चिवडा खाऊन पहा, खूप अमेझिंग लागतो, नक्की ट्राय करा. आणि या उपम्याबरोबर तुम्ही खोबऱ्याची चटणीसुद्धा करू शकतात, कारण उपम्याबरोबर शक्यतो ही उपमा हा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाल्ला जातो. तर गाईज, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने उपमा आणि मसाला कॉफी ट्राय करून पहा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर ही जी कॉफी आहे तर ही कॉफीसुद्धा मी एका ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. तर एवढंच सांगेल, उप गरम गरम उपमा आणि उपमा आणि त्याचबरोबर ही गरम मसाला कॉफी नक्की ट्राय करा. बाहेर पाऊस पडतो अशा पा म्हणजे पावसाळ्यामध्ये असा बेत नक्की करा. आणि एकच सांगेल, घरातले सगळेजण आवर्जून आवडीने हा उपमा खातील आणि कॉफी तर तुम्हाला सांगतील की अरे याच्यापुढे अशीच कॉफी कर, मसाला कॉफी कर, अमेझिंग लागते. आणि खरंच सांगते, पावसाळ्यामध्ये तर तुम्हाला कॉफी प्यायची इच्छा जर झालीच तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की कॉफी करून पहा. त्याचबरोबर ज्ञानेशला कॉफी आणि उपमा एवढा आवडला की म्हणतो की मम्मी खूप छान उपमा झालेला आहे. ज्ञानेशला उपमा खूप आवडतो.